नमस्कार, आपण पाहत आहे one day news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
नाचून नाही वाचून jaynti साजरी करावी, महापुरुषांचा आदर्श घेऊन समाजकार्य करावे. आज दिनांक 15 ऑगस्ट रोजी मौजे पांगरा तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे बहुजन जनता पक्षाच्या वतीने लोकशाहीर साहित्य सम्राट डॉक्टर annabhau sathe यांची jaynti साजरी करण्यात आली आहे. यावेळी अध्यक्षस्थानी बहुजन जनता पक्षाचे मराठवाडा अध्यक्ष मोठे अण्णा होते. यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून म्हटले आहे की महापुरुषांच्या जयंत्या नाचून साजरी न करता वाचून साजरी करावी अशी अपेक्षा समाज बांधवाकडून आहे. विद्यार्थ्यांनी शिक्षण हे किती महत्त्वाचं आहे असे पटवून दिले. यावेळी बिडकीन पोलीस ठाण्याचे PI Pramodji Patil साहेब, शेख साहेब, दत्तू कचरूलाल सरपंच, तय्यब नबी पठाण उपसरपंच, श्रीमती छायाताई जाधव ग्रामसेवक, बहुजन जनता पक्षाचे पदाधिकारी श्री जिजा गुडेकर जिल्हा कार्याध्यक्ष, सुखदेव खाजेकर जिल्हा संपर्क प्रमुख, किशोर मिसाळ तालुका पैठण, भारत मोघे समाजसेवक, पत्रकार रवींद्र गायकवाड, किशोर कांबळे शाखाध्यक्ष व गावकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.